बरोबर इथं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही शेतात पाणी शोधण्यासाठी आलेलो आहोत आणि पाणी शोधताना बघू शकता इथं पॉईंट सापडलेला आहे. ही एक नैसर्गिक पद्धत आहे पाणी शोधण्याची. तुम्ही बघू शकता रॉड ऑटोमॅटिक फिरू लागलेत, पाठीमागे गेले की पुन्हा सरळ होतेत. या पॉईंटवर आलं की डबल विरुद्ध दिशेला जातात, म्हणजे इथं पाण्याचा पॉईंट आहे. इथं कसल्याही प्रकारची हाताने फिरवलं जात नाही. काय बघू शकता हातामध्ये पैप ते रॉड एकदम मोकळे आहेत. पाणी शोधण्यासाठी तुम्हाला जर पाण्याची गरज असेल तर आमच्याकडे प्रसिद्ध पानाडी आबा फासाटी आहेत, यांचा संपर्क नंबर आम्ही तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देऊ.
येते ना हाताने बघ बरं.
काय ह्या इथे एक मला ह्या इथे बी एक पाणी सांगितलेलं इथे.
तसंच माघारी जा आता डबल बघू काट्या माघारी येते का तुला. ही पुन्हा माघारी चलत.
हेच नीट येतो ना आता हे हे नीट येतो पण इथून तिथं आल्या दाखव दाखव. हे असा नळ गेलेला असा
असं जाऊ शकतो, असा जाऊ शकतो जमिनीत, असा इकडे जाऊ शकतो, तिकडे जाऊ शकतो.
हा आता
तिथं मोठा पॉईंट आहे म्हणा.
इथंच दाखवते तिथे जास्त एकदम स्थिर दाखव. आता माग माग.
जाय माघारी डबल. ये पुढे या, पुन्हा माघारी जा, पुढे जा, मागं जातो.
डोळे झाकून गेले मला कळेना.
जाग डोळे. अंध बाबा पाणी बघत आहेत.
बरोबर आहे. हे तर बघ बरं. एक वांडे सर्किल.